पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी वाई बाळासाहेब भालचिम यांनी लोकसभा निवडणूक अनुषंगाने अवैध व्यवसायांवर छापे टाकून कारवाई करण्याबाबत आदेश पारित केले होते. तसेच लोकसभा निवडणूक अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाहतूक अथवा तत्सम अवैध गोष्टींवर आळा बसण्यासाठी स्थायी निगराणी पथक नेमण्यात आले आहेत. त्यानुसार दिनांक 2 मे रोजी मौजे केळघर तालुका जावळी गावच्या हद्दीत नेमण्यात आलेले स्थायी निगराणी पथक हे त्यांच्या नेमलेल्या केळघर येथील पॉईंटवर वाहनांची तपासणी करत असताना मेढा बाजूकडून केळघर बाजूकडे एका पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची बुलेरो गाडी येत असलेली दिसली. सदर वाहनास थांबवून त्याची पाहणी केली असता त्यामध्ये गुटखा पान मसाला असलेबाबत त्यांनी कळवल्याने लागलीच पोलीस स्टाफ व पंचाच्या समक्ष जाऊन खात्री करून सदर वाहनामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला व मानवी आरोग्यास अपायकारक असणारे अवैध गुटखा मिळून आल्याने सदर वाहनावरील इसम यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारता त्यांनी त्यांचे नाव अशोक रामचंद्र धनावडे वयवर्ष 51, ऋतिक आनंदा सपकाळ वयवर्ष 21, विद्याधर सखाराम धनावडे वयवर्ष 17, सर्व राहणार मोहाट तालुका जावळी जिल्हा सातारा अशी सांगून सदरचा गुटखा आरोपी क्रमांक 4 अतुल बाजीराव धनावडे राहणार मोहाट तालुका जावळी जिल्हा सातारा याचा असल्याचे सांगितले व त्याच्याच सांगण्यावरून सदरचा माल विक्री करण्याकरता घेऊन आलेले आहे असे सांगितल्याने त्यांच्या कब्जात मिळून आलेला गुटखा पान मसाला व एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची Bolero maxi truck plus pickup तिचा RTO क्रमांक MH 11 DD 0982 असा एकूण 5,78,712 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला असून सदर आरोपीच्या विरुद्ध मेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.